सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळे सुमारे दोन लाख हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. सातशे एकोणतीस गावांना पुराच्या पाण्याचा फटका बसलाय. जिल्हा प्रशासनाने दिलेल्या प्राथमिक अहवालानुसार सहा जणांचा मृत्यू तर हजारो जनावरे आणि घरांचं नुकसान झालंय.
सोलापूर जिल्ह्यात एक ते बावीस सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीमुळे तब्बल एक लाख पंच्याण्णव हजार सहाशे एकतीस हेक्टर शेतीचे नुकसान झाले. जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील सातशे एकोणतीस गावांमध्ये दोन लाख बावीस हजार आठशे एक्क्याऐंशी शेतकरी बाधित झालेत. नैसर्गिक आपत्तीमुळे सहा जणांचा मृत्यू, एकोणपन्नास जनावरे आणि पंधरा हजार एक्केचाळीस कोंबड्या दगावल्यात. पाचशे एक्केचाळीस घरांची पडझड झाली आहे, तर चार हजार अठ्ठावन्न कुटुंबांच्या घरात पाणी शिरलंय. जिल्हा प्रशासनाच्या प्राथमिक अहवालात नुकसानाचा अंतिम आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. पूर परिस्थितीत मदत कार्यासाठी कोणत्याही विभागाचे खाते प्रमुख आणि कर्मचारी यांना मुख्यालय न सोडण्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेत. सोलापूर जिल्ह्यातील या संकटावर प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना सुरू आहेत.
आमचे एक नंबर गट ते तीस नंबर गट तरडगाव हात नदीकाठ संपूर्ण पाण्यात गेलेले आणि त्यातल्या त्यात माझी जी वस्ती आहे तरडगाव हद्दीत नदीच्या कडेला आहे, एकदम नदीच्या कडेला. माझे तुरीचं पीक भरपूर गेलं, दोन एकर उडीद गेलं, मका कडवळ गेलं पाण्यात, ऊस तोडा ते पण पाण्यात गेलाय. सरकारचं काय म्हणणं आहे, आमचं पुनर्वसन कुठेतरी करावं. आमचा हे कालांतरानं वरचेवर वरचे असंच पाणी येणार, आम्हाला काय बाहेर कुठं व्यवस्था नाही.
महाराष्ट्र सहित सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं आवर्षण दिसायला लागलेलं आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस चालू झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. या माध्यमातून मी आवाहन करतो की शेतकऱ्यांनी या पिकाच्या नुकसानीला आनंदाने स्वीकारावं, कारण हे आवर्षण निसर्गाचं आहे आणि त्यामुळं आत्महत्या वगैरे करण्याचा विचार कुठल्याही शेतकऱ्यांनी करू नये. वर्तमान काळातली परिस्थिती स्वीकारून पुढे जात असताना शासनानेही त्यांना ताबडतोब या नुकसानीमध्ये किंवा संकटामध्ये मदत करावी. मी महाराष्ट्रातल्या सगळ्याच भाविकांना या माध्यमातून आवाहन करतो की आपण आपल्या गावातल्या तरी शेतकऱ्यांना आर्थिक मदत असेल, अन्नदान जेवणाची मदत असेल, शेडची मदत असेल, ही सगळी मदत त्यांनी करावी. मी आज या माध्यमातून आवाहन करतो की इथून पुढच्या एक वर्षभराच्या कालावधीमध्ये आतापर्यंत कधीच मी कीर्तन प्रवचनाला मानधन ठरवलं नाही, पाहिलं नाही, परंतु इथून पुढे वर्षभर शेतकऱ्यांच्या कीर्तनासाठी एकही रुपया मानधन घेणार नाही अशा पद्धतीचा एक संकल्प करतो. अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की आपणही शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहावं.
मी सागर दावणे, राहणार तरडगावचा रहिवासी आहे आणि गट नंबर एकपासून ते गट नंबर आमच्या गावचा तीस तीस नंबर शेवट हा पूर्णपणे म, सध्या आता नदीच्या पाण्यामध्ये अ, बुडालेला आहे. आणि याचं कारण असं की आता ह्या न- नदीवर दोन तीन मोठे धरण झालेत, खासापूर धरण, अ, कोळेगाव धरण, अ, परत दुसरं अ, शेणा कोळेगाव, चांदणी, आणि ह्या तीन नद्यांचं किंवा तीन धरणाचं पाणी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात येत होतं. मागच्या वेळेस एकोणीसला जे पाणी आलं होतं दोन हजार एकोणीसला ते एक हजार अ, एक लाख वीस हजार अ, क्युसेसने पाणी होतं आणि आता आम्हाला ह्या चार दिवसामध्ये सांगण्यात येते की दोन लाख दहा हजारांनी अ, हे पाणी येत आहे. तर हे अजून अजून एक लाख पाणी पुढे जाणार आहे. सम पाठीमाग वस्ती आहे त्या स- माझ्या पा- समोर वस्ती आहे त्या माझी स्वतःची वस्ती इथनं अर्धा किलोमीटर आत आहे. तरी एवढं सगळं ह्या हा ह्या प्रसंगाला आम्ही दरवर्षी तोंड देतोय, पण आमच्याबद्दल कुठलेही शासन प्रशासन आमच्यापाशी पोचलेलं नाही किंवा आमचे दखल फक्त फोनवर सांगतात की बाबा पाणी एवढं सोडलंय आणि तुम्ही व- घर सोडा, वस्ती सोडा. पण इथं आम्ही जायचं कुठं? कारण ह्या दोन जास्त म्हणजे अडचणीचं असताना लहू गणपत भालेराव आणि बाळासाहेब मारुती दावणे आणि मी स्वतः त्यांचा मुलगा सागर बा बाळासाहेब दावणे आणि ह्या कुटुंबाला प्रत्येक वर्षी गाव पूर्ण इथून आमच्यापासून दीड किलोमीटर अंतरावर आहे. आम्हाला असं गावाकडे जायला सुद्धा म्हणजे व्यवस्था रस्त्याची नाही आणि इकडे गुंजेगाव रस्ता आहे तो आम्हाला कमीत कमी अडीच तीन अ, किलोमीटर अंतर पार करून जावं लागतंय. त्यासाठी आमची मुलं अ, म- शाळेला जाणारी आमची मुलं असू द्या, आमचा दूध व्यवसाय असू द्या, बाकीच्या सगळ्या गोष्टी आम्हाला अडीच तीन किलोमीटर इथून कराव्या लागतात. असल्या पा पाण्यातून आता समोर तुम्ही जाताना पाहताल की आता समोर आपल्या आपण कोरड्या रस्त्याने आलो, पण आता तिथं जाताना गुडघ्याएवढं पाणी असणार आहे. त्या रस्त्यातून आम्हाला प्रत्येक वेळेस ही अ, आम्हाला ये जा करावं लागते. तर माझी एवढीच विनंती आहे की शासनाला की ह्या दोन कुटुंबाला कुठंतरी अ, वरती प- म, आम्हाला पुनर्वसन आमच्या वस्त्यांचं आमच्या घराचं करावं. अ, ह्या दिवसामध्ये आम्हाला शक्यतो म्हणजे ते- तेवढ्या कालावधी तर आम्हाला दोन महिने तिथं राहून आमचे परत आमचं उदरनिर्वाह किंवा आमची शेती परत आम्हाला पाणी उतरल्यानंतर करता येईल आणि ह्या पाण्यापासून आमचे जीव, आमचे जनावरं सुरक्षित राहतील.